हॅलो हॅलो. दरम्यान या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. एक कबड्डीचा रणसंग्राम, मातीतला रणसंग्राम आणि जी उत्कंठा होती कबड्डी मायबाप रसिकांना, ती उत्कंठा या ठिकाणी खऱ्या अर्थाने वाढीस लागलेली आहे. आपण पाहतोय एक भव्य दिव्य अशी जिल्हास्तरीय स्पर्धा आणि बहुसंख्येने उपस्थित सगळा हा कबड्डी मायबाप रसिक. या ठिकाणी जे आपण पाहिलं की होतकरू खेळाडू उदयनमुख त्यांचा ठिकाणी सन्मान केला जातोय. जय जयमान कातळपाडा, आपलं खूप खूप कौतुक, आपण आलात आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक चांगली शोभा वाढवली, सुरुवात केली. श्री समर्थ कातळपाडा, श्री समर्थ कातळपाडा यांचा सन्मान केला जातो. श्री समर्थ कातळपाडा. नंतर यायचं आहे सिद्धिकृपा बोंबटकर पाडा ज्युनियर संघ. सिद्धिकृपा बोंबटकर पाडा ज्युनियर संघ आपण यायचा आहे. जय भवानी सातीर्जे, जय भवानी सातीर्जे या. जय भवानी सातीर्जे ज्युनियर संघ यांचा या ठिकाणी कौतुक केलं जाते, सन्मान केला जातोय. जय भवानी सातीर्जे यांचा या ठिकाणी 1 नंबर हा संघ आणि 4 नंबरचा सिद्धिकृपा बोंबटकर पाडा, सिद्धिकृपा बोंबटकर पाडा 4 नंबर.
कमळपाडा संघाचा जर कोणी प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आमच्यापर्यंत संपर्क करा. कमळपाडा संघ, कमळपाडा संघाचा प्रतिनिधी जर कोणी या ठिकाणी उपस्थित झाला असेल तर आपल्याला विनंती, आमच्यापर्यंत संपर्क करा. चला, मैदान क्रमांक 1 वरती यापुढे होणार सामना असेल श्री गणेश शिर्की विरुद्ध हबी स्पोर्ट्स क्लब रोहा. तर मैदान क्रमांक 2 वर शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण आपल्यासाठी पहिला पुकार. शिवशंभो पाटणेश्वर विरुद्ध जय हनुमान धोरण हा सामना मैदान क्रमांक 2 वर होईल. आपल्यासाठी हा पहिला पुकार असेल.
अण्णा सातमकर, त्यानंतर अजित खवळे आणि सुदेश समेळ आपण व्यासपीठावरून बसायचं आहे. अजित खवळे, अण्णा सातमकर आणि सुदेश समेळ आपण व्यासपीठावरून बसायचं आपल्याला विनंती.
हॅलो हॅलो, सुदेजी समेळ आपण यायचं आहे. अण्णा सातमकर, नंतर पोलीस पाटील खरे आपणही यायचंय.
की भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझा संयकडा, हा गौरी शंकर उभ्या जगाचा सन्मान्य पूजन रायगडा, मनात पूजन रायगडा. खऱ्या अर्थाने हा कीर्तिवंत आणि दिग्गज रायगड आणि त्या रायगडाच्या मातीतील दिग्गज खेळाडू साहिल पाटील एक उत्कृष्ट गुण टिपला हाताने जबरदस्त कामगिरी. विनायक दिवलांग संघ मात्र एक गुणाने भरारी घेतोय. एक गुणाची आघाडी निश्चित असेल, परंतु टीट फॉर tat जशा तसं प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी क्रमांक 8 आपल्याला बघायला मिळतोय. नवकिरण भेंडखळ संघाचा एक नवोदित खेळाडू यावेळेस विनायक दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये.
धन्यवाद. या ठिकाणी आताच उपस्थित झालेले त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. मी शुभम आपल्याला विनंती करतोय की आपण यांचं स्वागत करायचं आहे. सुधीरजी समेळ यांचं स्वागत होत आहे. त्यानंतर या ठिकाणी मंडप डेकोरेटर्स एक अग्रगण्य नाव, आमचे मित्र, खूप मोठं नाव ज्यांचं अलिबागमध्ये आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी शुभम यांना विनंती करतोय, अण्णा सातमकर यांचं स्वागत करायचं आहे. एक सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय संदेशजी पाटील उपस्थित आहेत. या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जात आहे. मी उमेदवारांना विनंती करतोय की आपण संदेश पाटील यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय अजितजी खवळे साहेब उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत केलं जातं. मी उमेदवारांना विनंती करतो की आपण त्यांचे स्वागत करायचं आहे. सन्माननीय दिनेशजी जोशी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. दिनेश सोष्टे आपण व्यासपीठावर यायचं आहे. दिनेश सोष्टे आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पोलीस पाटील आमचे बरं विकाजी परब सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते विकाजी परब. नंतर आमचे पोलीस पाटील आमचे प्रफुल्ल सर आज उपस्थित आहेत. विजय घुमे यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. स्वतः उमेश यांच्या शुभ हस्ते उमेशजी घुमे साहेबांचं स्वागत.
नंतर सदस्य ग्रामपंचायत कीम दिनेशजी सस्ते यांच्या ठिकाणी स्वागत केले जात आहे.
हॅलो, चला मित्रांनो, या ठिकाणी मध्यंतर होते कोरवाड कसोट्या. मैदान क्रमांक 1 करिता हा दुसरा पुकार असेल. श्री गणेश शिर्की विरुद्ध हाबील स्पोर्ट्स क्लब रोहा. मैदान क्रमांक 1 करिता दुसरा पुकार श्री गणेश विरुद्ध जय हनुमान धोरण. मग संघाचं ऑनलाईन रजिस्टर होणार नाही, त्या संघाला आपल्या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कोणत्याही स्पर्धेमध्ये सहभागी होणार नाही, सहभागी होता येणार नाही. आपल्याला विनंती आहे, ऑनलाईन प्रक्रिया ही 10 ते 18 जानेवारी पर्यंत पेझारीच्या ऑफिसमध्ये सुरू असणार आहे, सायंकाळी 5 ते 8 या दरम्यान. तरी सर्व संघांनी आपली ऑनलाईन प्रक्रिया करून घ्यायची आहे आणि आपण या रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनला संलग्न आणि ऑफिशियल व्हायचं आहे. सर्व संघांना विनंती असेल. दोन्ही मैदानांवरती हाय व्होल्टेज मुकाबले आपल्याला बघायला मिळतात. मैदान क्रमांक 2 थोडासा एक यावेळेस हर्ष खरडची चढाई आपल्याला बघायला 10 नंबरच्या जर्सीमध्ये ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न, सागर पाटीलचा प्रयत्न फसतोय आणि यावेळेस मात्र सफलतेचा हुंकार वाजतोय अर्थातच नवकिरण भेंडखळ संघाच्या माध्यमातून. प्रत्युत्तरादाखल यावेळेस एक जबरदस्त चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय विनायक दिवलांग. चला मित्रांनो, व्यासपीठासमोर आपण उभे राहिलेला आहात. आपल्याला विनंती आहे बंधूंनो, या ठिकाणी बसण्याकरता प्रशस्त अशी व्यवस्था मंडळाच्या वतीने केली गेली आहे, आपण सहकार्य करा. पुन्हा एकदा हर्ष खरड आणि लोणाचा बोजा चढतोय अर्थातच विनायक दिवलांगे संघावरती. सुंदर खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 2 वर देखील खऱ्या अर्थाने लोणाच्या बोजाचं संकट आलंय की काय असं चिन्ह आपल्याला कुठेतरी दिसतंय. अर्थातच वायुसुत ओढांगी संघावरती जितेश पाटील एकटा एका खेळाडू यावेळेस मात्र रोखला जातोय. जबरदस्त टीम वर्क आपल्याला बघायला.
मित्रांनो, आपण स्कोरबोर्डच्या खाली बसलेला आहात. आपल्याला विनंती आहे, ते महिलांसाठी राखीव क्षेत्र आहे, कृपया आपण एका बाजूला बसावं या ठिकाणी आपल्याला विनंती असेल, कारण महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सामन्याचा आनंद घेत आहेत. आपल्याला देखील खूप खूप धन्यवाद. आज सुट्टीचा दिवस नसून मधला दिवस आहे आणि आपण आपले अतिशय महत्वाचे होम मिनिस्टर होणार असून मी ह्या घरची माझ्या नवऱ्याची बायको सगळे कार्यक्रम बाजूला ठेवून आपण कबड्डीला प्राधान्य देत आहे, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या आपण स्वतःसाठी वाजवायचे आहेत. खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी येत आहे, आपल्या माध्यमातून अनेक कबड्डीचे नवोदित खेळाडू या ठिकाणी घरी जाऊन तयार होणार आहेत, कारण आई हीच घराबाहेर संस्कार देत असते. आपलं खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल. पुन्हा एकदा मैदानाकडे वळूया. प्रत्युत्तर दाखल साहिल पाटील आपल्याला बघायला मिळतो. जर्सी क्रमांक 11, विनायक दुगलान संघाचा एक उदयनमुख खेळाडू, जबरदस्त कामगिरी कर अनेक वेळा आपण मैदानामध्ये साहिलची पाहिली आहे, परंतु समोर यावेळेस अमित ठाकूर असेल, ज्या खेळाडूने पुन्हा एकदा ऍडव्हान्स सगळ्यांनी प्रयत्न वारंवार फसतोय. आता काहीतरी रणनीती आखावी लागेल. जर घेतलेली आघाडी टिकवायची असेल तर नवकिरण भेटकर संघाला या ठिकाणी रणनीती बदलावी लागेल. मित्रांनो, पुन्हा एकदा हर्ष भरत आपल्याला बघायला मिळतोय. 10 नंबरच्या जर्सीमध्ये एक जबरदस्त फिटनेस मध्ये असणारा खेळाडू. तर मैदान क्रमांक 2 वरती थर्ड रेड तिसरी चढाई निर्देश डाकी. वा, नक्कीच मित्रांनो, जबरदस्त शरीर लाभलेला खेळाडू, आपल्या अलिबाग तालुक्याचं नाव खऱ्या अर्थाने साहिल पाटील, मंदार पाटील यांचा वायुसुत ओढांगी, एक जबरदस्त खेळाडू वायुसुत ओढांगी संघाचा रायगड जिल्ह्याने गमावलाय. चढाईसाठी यावेळेस सदरक्ष नायक खळनिघला आहे. महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत असणारा प्रणित पाटील आपल्याला बघायला मिळतोय 2 नंबरच्या जर्सीमध्ये. एक जबरदस्त मोहरा, खऱ्या अर्थाने पायामध्ये धूमचक्री वादळ घेऊन अनेक वेळा वारंवार चढाईंच्या दिशेने धाव घेणारा खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. शेवटची 5 मिनिटं मैदान क्रमांक 2 वरती. चला, third and final call for ground number 2, Shivshambho Patneshwar विरुद्ध जय हनुमान धेरंड. आपल्यासाठी तिसरा पुकार मैदान क्रमांक 2 करिता. तर मैदान क्रमांक 1 करिता देखील दुसरा पुकार, तिसरा अंतिम पुकार असेल. आपण मैदानाच्या गेट जवळ या. श्री गणेश शिर्की विरुद्ध धावी स्पोर्ट्स क्लब रोहा.
अर्थातच आमिर ठाकूर यांच्या माध्यमातून तयार होतोय. एक जुना जाणता आणि जबरदस्त खेळाडू या ठिकाणी रायगड जिल्ह्याला लाभलेला अमित ठाकूर आणि त्याचाच संघ अर्थातच नवकिरण भेंडखळ. खऱ्या अर्थाने कबड्डी या सांघिक खेळ आहे, परंतु एखाद्या खेळाडूचं नाव पुन्हा एकदा निर्देश डाकी मैदान क्रमांक 2 वरती. हा हा काय करून सोडलाय खऱ्या अर्थाने ओढांगी संघाला आता मात्र चुरशीचे प्रयत्न करावे लागतील, कारण निर्देश नावाचं वादळ कुठेतरी रोखणं कठीण होऊन बसलंय. प्रयत्न जर मंदारने चांगले केले तर निश्चितच यशस्वी होऊ शकतो, कारण प्रयत्नार्थी परमेश्वर. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शुभम ठाकूर यांना त्यांचे हितचिंतक शुभेच्छांचा वर्षाव करण्याकरता या ठिकाणी येत आहेत. आपलं देखील शुभम ठाकूर यांच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद. प्रफुल्ल पवार आपण समोर यायचं. तसेच सोनवडेकर सर आपल्याला देखील विनंती असेल, आपण देखील या ठिकाणी समोर यायचं. आपल्याला देखील यथोचितरित्या मानसन्मान केला जातोय. आदरणीय सोनवडेकर सर आपण देखील या. या ठिकाणी प्रत्येक मान्यवरांचा हा सन्मान हा मंडळाच्या वतीने केला जातोय. खऱ्या अर्थाने असं देखील नियोजन प्रत्येक मंडळाने जर या रायगड जिल्ह्यामध्ये केलं तर खऱ्या अर्थाने अनेक मान्यवरांचा देखील या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल आणि अनेक दिग्गज व जबरदस्त खेळाडूंचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल.
या ठिकाणी सोनाळकर साहेबांचं स्वागत केलं जात आहे. सन्माननीय विश्वाजी पाटील, कबड्डीचे एक दर्दी चाहते, ज्यांनी मोठं योगदान वायशेतसाठी आणि वायशेतच्या संघासाठी आहे. आपण यायचा, आपल्या या ठिकाणी सन्मान होतो उमेदवारांच्या शुभ हस्ते. विनोद पाटील आणि मेघनाथ पाटील. आपला
चला सामना संपतोय. मैदान क्रमांक 1 चा आपण विनाविलंब ताबा घ्यायचा आहे.
मेघनाथ पाटील यांचा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, कारण की धारावीचे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते मेघनाथ पाटील.
श्री गणेश शिर्की विरुद्ध धन्यवाद सर. चला, श्री गणेश शिर्की धावी स्पोर्ट्स क्लब रोहा, आपण विनाविलंब मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्या. त्या ठिकाणी सामना संपलेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन तसेच पराभूत संघाचं मात्र गोड कौतुक. आपण या ठिकाणी बहारणारा खेळ आमच्या रसिक वर्गाला दाखवला, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. मैदान क्रमांक 2 वरती देखील एक चुरशीची झुंज आपल्याला बघायला मिळते. खऱ्या अर्थाने 6 गुणांच्या फरकाने आघाडीवर असेल तो खिडकी संघ, परंतु कमबॅक होईल, कारण जिद्द, खऱ्या अर्थाने जिद्द, प्रचंड महत्वाकांक्षा आणि स्वप्न ध्येय गाठण्याची शक्ती ही ओढांगी संघाकडे. मित्रांनो, जितेश पाटील जोपर्यंत मैदानामध्ये तोपर्यंत, परंतु चढाईसाठी एक नवोदित खेळाडू.
हॅलो हॅलो, या ठिकाणी छायाचित्रकार आमचे जितूजी शिगवण एक ज्येष्ठ आहेत, यथोचित त्यांचा या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे. शिगवण साहेब, आपला सन्मान झाला पाहिजे. शिवम, आपल्याला विनंती, कारण आपली प्रत्येक बातमी जी झळकणार आहे उद्या ते शिगवण साहेबांच्या मुळेच त्यांचा यथोचित सन्मान.